मजले हातकणंगले या परिसरात असलेल्या इंडस्ट्रीयलकडे जाणाऱ्या मार्गावर 2 ते 3 दिवसांपूर्वीच भाड्याने राहण्यास आलेली रुपाली दादासो गावडे, राहणार हिंगणगाव, तालुका हातकणंगले, हिचा दोरीने गळा आवळत खून केल्याची घटना मंगळवारी सकाळी घडली. ही घटना घर मालक राजदीप खोत यांच्या मालकीच्या भाड्याने दिलेल्या खोलीत घडली असून ती आपल्या प्रियकरासोबत राहण्यास आली होती. पण तिचा प्रियकर घटना घडल्यापासून गायब झालाय. तिच्या गळ्याभोवती दोरीचे व्रण दिसून आले. ही घटना समजताच हातकणंगलेचे पोलीस घटनास्थळी जाऊन पाहणी करून पंचनामा करून मयत रुपालीच्या मोबाईलवरून संशयितांचा पोलीस शोध घेत आहेत. घटनास्थळी श्वान पथकास पाचारण करण्यात आले. हातकणंगले पोलीस ठाण्याचे police head constable Mahadev Khedkar यांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. खून झालेल्या रुपालीचे माहेर बागणी, तालुका वाळवा असून तिला 2 मुलं आहेत.